हाय फ्रेंड्स, आज आपण अर्धा किलो चिकन बनवणार आहे. मी आता ह्याला मीठ आणि हळद लावून ठेवलेलं आहे. इथे तुम्ही बघू शकता मी कांदा, कोथिंबीर, टोमॅटो चिरून ठेवलेला आहे. त्यानंतर इथे लसूण, अद्रक, कोथिंबीर, थोडंसं बटर, खिसलेला खोबरं, ही हळद, मीठ, लाल मिरची, काळा मसाला आणि एक्स्ट्रा टेस्ट हवी असेल तर चिकन मसाला आणि दही. तर ही तुम्ही साहित्य घ्या, मी पुढची रेसिपी तुम्हाला सांगते. आता जर तुम्हाला फक्त सूप बनवायचं असेल तर फक्त याच्यामध्ये कोथिंबीर, लसूण आणि अद्रक आणि थोडंसं मीठ एवढंच ग्राइंड करून घ्यायचं आहे. आपण आता तेलामध्ये कांदा आणि ती जी पेस्ट केलेली आहे लसूण, कोथिंबीर, अद्रकची, ती टाकून थोडंसं हलवून घ्यायचं आहे. मॅरिनेट केलेलं चिकन टाकून हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. हे हलवल्यावर त्याच्यावरती असं तुम्हाला एअर टाईट असं झाकण झाकायचं आहे. अजिबात दहा मिनटं आता ओपन नाही करायचं, चेक पण नाही करायचं. चिकनचं पाणी सुटतं त्याला, हे मेन आहे. आता आपण ग्रेव्हीची तयारी करू. ह्याच्यामध्ये मी लसूण घातले, तुम्हाला जसं तिखट हवं आहे तसं. अर्धा किलोला मी दीड चमचा घालते लाल तिखट. हा माझा घरी बनवलेला काळा मसाला आहे सोलापुरी, हा पण मी अगदी एक चमचा घेतला आहे, जास्त तिखट नाही खात मी. हे थोडीशी हळद, कारण आपण आधी लावलेली ऑलरेडी. थोडंसं मीठ, कारण आपण मॅग्नेशन करताना पण लावलेलं आहे. ही चॉप केलेली कोथिंबीर आपल्याला वरून स्प्रेड करायची चिकनमध्ये, त्यामुळे. आणि याच्यामध्ये थोडंसं खोबरं, हे अशा पद्धतीने याच्यामध्ये टोमॅटो, ऑनियन आणि तो जो मसाला होता तो सगळं ग्राइंड करून घेतला मी. हे आपण आता ग्रेव्हीची तयारी करतोय. आता दहा मिनटं झालेले आहे. ह्याला बघा चिकनला असं पाणी सुटतं त्याचंच. तोपर्यंत आपण इकडे आता रस्स्याची तयारी करू. हा मसाला छान तळून घ्यायचा. ह्याला थोडीशी तर्री येईपर्यंत आता हे गरम पाणी याच्या आता घालायचं याच्यामध्ये, म्हणजे इकडे सूप पण तयार होईल. हे बटर असं तुम्ही इथे वरती थोडंसं जसं लागेल तसं सोडू शकता.
ही मस्त इकडे आपली ग्रेव्ही होते. हे बघा, तुम्हाला तर्री दिसतीये का? इकडे तर्री होते आणि इकडे सूप बनत आहे. सो आता हे सूप काढून घ्यायचं आणि हा ही ग्रेव्ही ह्याच्यामध्ये टाकायची. हे असं सूप आपण आता इथे काढलेलं आहे. घरात लहान मुलं वगैरे असतील तर त्यांना खायला खूप आवडतं. आणि ही जी ग्रेव्ही आता आपण बनवलेली आहे तर तीही तुम्ही अशी इथे सिंपल अशी कोशिंबीर पण तुम्ही बनवू शकता. हे असे लांब थोडेसे कांदा चिरून घ्यायचा, त्याच्यामध्ये थोडीशी दही घालायची आणि थोडंसं अगदी किंचितसं मीठ. खूप मस्त सोलापुरी चिकन तयार होत आहे. छान अशी तुम्ही वरून ही कोथिंबीर सोडू शकता.